मुख्यमंत्री रॅली चालू ना, मुख्यमंत्री तीन दिवस राहिले, रॅली चालू केली. त्यांच्या लक्षात आलं आपल्या हातात काय नाही म्हणजे काय, सगळी येऊन गेली ना. पंतप्रधान वगैरे अमित शहा येऊन गेले, अमित शहा एक दिवस मुक्काम करून गेले.
चला वन टू थ्री. काय तीनला टेक ऑफ आहे परत, त्यामुळे जरा म्हणून म्हणतोय, बाकी काय नाही. थांबलो आता. हा.
झालं काय? सूरज आहे की आहे की नाद आहे की नाद आहे रे. फ्रेम व्यवस्थित लावलेली आहे. ए नाही, व्यवस्थित आहे फ्रेम, व्यवस्थित आहे. नंतर ते हे होते, पिक्सल होते.
चल.
ते झालं का?
तुम्ही आता सगळा महाराष्ट्र साहेब, तुम्ही आता सगळा महाराष्ट्र फिरून आलाय, काय वाटतंय एकूण राजकीय वातावरण?
महाराष्ट्र हे नेहमी शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं राहिलेलं आहे. मधल्या काळामधला हा जो काही बदलाव झाला, या बदलावाचा जे परिणाम आता महाराष्ट्राच्या जनतेने भोगला आणि विशेष करून एक तानाशाह सरकार जे केंद्रात आलं, नरेंद्र मोदीच्या रूपाने भाजपचं जे सरकार आलं, त्या सरकारच्या विरोधात, नरेंद्र मोदीच्या सरकारच्या विरोधात प्रचंड राग जनतेच्या मनामध्ये पाहायला मिळते आहे. महाविकास आघाडीच्या प्रत्येक जागेवर स्वयं इच्छेने आणि स्वयंपूर्तीने लोक त्या ठिकाणी सहभागी होतात आहेत आणि मतदानाचाही तो टक्का जो आहे त्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्याच बाजूनं जाताना आपण पाहतो आहे. विदर्भातल्या दहा जागा ज्या आहेत, पहिल्या टप्प्यातल्या पाचही जागा या काँग्रेसकडे होत्या, त्या महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस जिंकेल. दुसऱ्या टप्प्यातल्या ज्या जागा झाल्या त्याच्यामध्ये दोन शिवसेना आणि एक शरद पवार गट अशा आणि आमच्या दोन अशा पाच, त्या पाचही जागा आम्ही दुसऱ्या टप्प्यातल्या जिंकू. नांदेडची जागा सुद्धा काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी जिंकेल.
तिसऱ्या टप्प्यामधल्या ज्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत त्याच्यात सगळ्या जागेवर मी जाऊन आलेलो आहो. तिसऱ्या टप्प्या तिसऱ्या टप्प्यातही तेच चित्र आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि जे काही आता नरेंद्र मोदींच्या सभा, म्हणजे आता पहिल्यांदा प्रधानमंत्र्यांच्या सभा एक जिल्हा जिल्ह्यानिहाय तालुकानिहाय ज्या होतात आहेत, याचा अर्थ की त्यांना कळायला लागलं की महाराष्ट्र हे आपल्या हातून गेला. एक अयशस्वी प्रयत्न ते करण्याचा प्रयत्न करताना आपण पाहिलं. दिल्लीतलं भाजपचं सगळं नेतृत्व आणि गल्लीतलं म्हणजे जे आहे अग्निवीर जे गेले तीन दिवस चार दिवस आपल्या कोल्हापूरमध्ये बसलेले आहेत, त्यांना अग्निवीर आम्ही शब्द वापरलेला आहे. कारण यांना पेन्शन पण नाही आणि शहीदाची पण कुठली व्यवस्था नाही. हे सरकार पडलं केंद्रातलं की हे दोन चार दिवसानंतर हेही सरकार जाणार आहे आणि मग कुठलंच यांना स्थान नाही. पण कोल्हापूरमध्ये बसून तीन दिवसापासून चार दिवसापासून राज्याचे मुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी एक विचार केला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या चे वंशज शाहू महाराज या ठिकाणातून जावं असा एक विचार आम्ही केला आणि जनतेने पण तीच मागणी केली. आता छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज लोकसभेत जाऊ नये याची काळजी अगर राज्याचा मुख्यमंत्री करत असेल ते दुर्भाग्य आहे. ठीक आहे, लोकशाहीमध्ये आम्ही त्यांना काय प्रचार करायचा आहे तो तो त्यांचा भाग आहे. पण मी तुम्हाला सांगितलं की तीन दिवस चार दिवस अगर मुख्यमंत्री एका सीटेवर या ठिकाणी बसत असतील तरी, आणि आधी दोन चारदा येऊन गेले, म्हणजे किती धास्ती आहे त्यांना.
आधी दोन तीन वेळा येऊन गेले.
त्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाबद्दलचा काय राग आहे हे त्याच्यातून स्पष्ट होते आहे. दुसरं, सध्या अलीकडे नरेंद्र मोदींचं स्टेटमेंट काही टी व्ही चॅनलमध्ये येतात की वाईट दिवसात आम्हीच उद्धव ठाकरेंच्या परिवाराच्या सोबत राहू. माझा त्यांना असा सवाल आहे की महाराष्ट्राच्या सर शेतकऱ्यांच्या बाजूनं मदतीला का धावून येत नाही केंद्राचं सरकार? कांदा उत्पादक शेतकरी जे आहे त्यांचा कांदा निघाल्यानंतर त्याला निर्यात बंदी केली आणि गुजरातच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांद्याची निर्यात उठवली आणि त्यांना त्याला फायदा मिळवू दिला. हे देशाचे प्रधानमंत्री आहेत, हे काही एका गुजरातचे प्रधानमंत्री नाही. आणि अशा या पद्धतीनं नरेंद्र मोदी वागत असतील, प्रधानमंत्री म्हणून वागत असतील, तर त्यांना महाराष्ट्राच्या लोकांसमोर येऊन इथं मत मागण्याचा अधिकारच भाजपला राहिलेला नाही.
आता आपण पाहतोय की त्यांनी निर्यात बंदी उचलली अशी काल मी आपल्याच बातम्यामध्ये ऐकत होतो, पण त्याच्यामध्ये चाळीस टक्के सेस पुन्हा त्याच्यावर लावलेला आहे. म्हणजे एकीकडे त्याला सांगितलं धाव आणि एकीकडे पायाला बांधून ठेवून दिलेलं आहे. म्हणजे या पद्धतीची महाराष्ट्राच्या शेतकऱ्याबद्दलची दुटप्पी भूमिका आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात झालेल्या आत्महत्या म्हणजे चार पटीनं महाराष्ट्रातल्या इव्हन कोल्हापूरचा शेतकरी आत्महत्या करायला लागला. म्हणजे काय भयावह परिस्थिती गेल्या दहा वर्षामध्ये या नरेंद्र मोदीच्या आणि महाराष्ट्रातल्या भाजपच्या विचाराच्या सरकारने जी करून ठेवलेली आहे त्याचे परिणाम महाराष्ट्राने पाहिले. तरुणांना बेरोजगार करण्याचा त्यांनी पूर्ण प्लॅन केला होता आणि त्याच्यात त्यांना यशस्वी ते झालेत. सर्वसामान्याला लुटायला सुरुवात केली आणि म्हणून राहुल गांधीजींनी जी काही भूमिका घेतलेली होती, कन्याकुमारी ते काश्मीर आणि मणिपूर ते मुंबई जे आले आणि हजारो किलोमीटर चालत असताना त्यांनी जनभावना समजल्या आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून हा जो गॅरंटी कार्ड जो आहे, आम्ही ज्या पद्धतीने डोर टू डोर आमच्या कार्यकर्त्यांनी, काही सामाजिक संस्थांनी, काही एन जी ओंनी हा स्वतः घेऊन हातात घेऊन हा कार्ड लोकांच्या घरापर्यंत पोहोचवला आणि एक विश्वास राहुल गांधींच्या नेतृत्वावर पूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण विश्वास देशामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून देशातलंच पूर्ण चित्र आपल्याला बदललेलं दिसतंय आहे आणि देशातलं सत्ता परिवर्तन तय आहे. आणि त्याचं मी उदाहरण पण तुम्हाला सांगू शकतो की कर्नाटक, महाराष्ट्र आणि बिहार या तीन राज्यामधून गेल्या वेळेस बीजेपीला शंभर खासदार मिळालेले होते तीन राज्यात. आता कर्नाटक तुम्हाला लागू नये, काय परिस्थिती तुम्हाला जाणवतं, महाराष्ट्रातली परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, बिहारची परिस्थिती नसेल माहीत तर मी तुम्हाला सांगतो की तिथलं पण बदल आहे. आज महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस जागा या महाविकास आघाडीच्या येईल अशा पद्धतीचं चित्र आहे. तर केंद्रातलं तीनच राज्यातलं मी सांगितलं, बाकी राज्यात होतं उत्तर प्रदेश वगैरे वेगळं वेगळं चित्र आहे, उत्तर प्रदेशमध्ये पण जागा कमी होतील, पण या गॅरंटी कार्डनी निश्चितपणे लोकांच्या हृदयामध्ये आणि मनामध्ये हा विचार बसवला की या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आलं पाहिजे आणि आम्हाला याच सरकारच्या माध्यमातून राहुल गांधीच्या नेतृत्वामधून आम्हाला न्याय मिळू शकते, हा विश्वास आता जनतेच्या मनामध्ये रुजलेला आहे. नरेंद्र मोदीचं तानाशाह सरकार सत्तेतून काढणं हीच मानसिकता आज देशभरातल्या जनतेने निर्माण केलेली आहे.
राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटलांनी मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली असा दावा प्रकाश आंबेडकरांनी केला.
बघा, प्रकाश आंबेडकरचं वक्तव्याला फार काय आम्ही महत्त्व देत नाही. ते काय बोलतात, कोणाला सर्टिफिकेट देतात, परवा त्यांना दुसऱ्याला सर्टिफिकेट देतात, ते सर्टिफिकेट घेऊन फिरतात आहेत. अकोल्यामध्ये त्यांना सर्टिफिकेट मिळणार नाही हे मी या ठिकाणी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो.
देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत मोठा कट रचण्यात आला होता. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आमदार होत्या, त्याच पद्धतीने एक I P S अधिकारी होता. अशा पद्धतीचं एक्स पोस्ट करून मोहित कंबोजने कौतुक केलं.
मला असं वाटतं की ते राज्याचे गृहमंत्री आहेत, मागच्या काळात राज्याचे मुख्यमंत्री राहिले, त्यांना मोठा गृह विभागाचा मोठा अभ्यास आहे, त्याच्या त्यांच्यासारखी मास्टरकी कोणालाच नाही आहे आणि ते फार विद्वान आहेत, ते आमचे मित्र आहेत. आता त्या हा जो बाहेरचा कोणी काही बोलतो त्यांचं तेच खात्यावर आहे प्रमुख, तिकडे ईडी सीबीआयला तेच कोणाला तो लाव ते होते ना आपले कोण, तो त्यांचा भाजपचा एक होता ना तो का किरट किरीट सोमय्या, हां, तो ते सांगायचं ना, ते बोलायचं नाही, हे कारवाई करायचे. आता काय बोलताय, तुम्हाला काय सत्तेमध्ये होतात त्यावेळेला झोपले होतात. या पद्धतीच्या भावनात्मक आणि हे करून काही आता आमच्या मित्रालाही तेवढी सिंपती राहिलेली नाही, तर काही अर्थ राहिलेला नाही. त्यामुळे आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं की हे सरकार दिल्लीतलं नरेंद्र मोदी सरकार पडल्याबरोबर महाराष्ट्रातलं सरकार दोन दिवसानंतर तेही पडणार आहे. त्याच्यामुळे आता काही काय बोलायचं कोणी काय नाही बोलायचं, जनतेच्या मनात काही आता विश्वास नाही आहे. यांचे जे सर्वे सर्वा होते नरेंद्र मोदी, त्यांच्याचबद्दल लोकांमध्ये प्रचंड राग आहे. तर मग आता काय हे खाली काहीच नाही आहे.
या विभागातला प्रचार संपायला अडीच तास शिल्लक आहेत. कालपासून मुख्यमंत्री ठाण मांडून आहेत सोलापूरमध्ये. ते म्हणतात महापुरात पण मी आलो होतो, मदत करायला आलो होतो, मग मी आता मतं मागायला आलो तर काय अडचण आहे?
असं आहे, हे शाहू महाराजांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची आहे. शाहू फुले आंबेडकराला च्या विचाराचं जनकच ही भूमी आहे कोल्हापूर. महाराष्ट्रामध्ये आरक्षण संपवण्याचं जो प्लॅनिंग तुम्ही केलं त्याचं उत्तर तुम्ही देऊ शकता का? का जनगणना केली नाही तुम्ही? परवा राहुलजींनी पुण्यामध्ये येऊन सांगितलं की मराठा आणि धनगर या दोन्ही जातीला आम्ही जातीनिहाय जनगणनेच्या आधारावर आम्ही न्याय देऊ. ज्या मराठा समाजाचं आंदोलन या लोकांनी पेटवलं, काय केलं, त्यांना फसवलं यांनी. काय शाहू महाराज जनतेला फसवणारं व्यक्तिमत्व होतं?
ज्या शाहू महाराजांच्या भूमीवरून तुम्ही खोटं बोलताय, कुठली मदत करताय? तुम्ही महाराष्ट्र लुटून गुजरातला दिलं. शाहू महाराजांनी हे काम केलं. शाहू महाराजांनी देशाला संदेश दिला. शाहू महाराज हे आरक्षणाचे जनक राहिले, समतेचा संदेश घेऊन शाहू महाराज वागले. हे तर असमतेचं आहे. मुठी मुठभर उद्योगपती यांचे मित्र आहे. शाहू महाराजांनी मुठभर लोकांसाठी काम नाही केलं, प्रजेसाठी काम केलं. राम राज्याची निर्मिती शाहू महाराजांनी केली, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. पण हे तर लंकेचं वातावरण निर्माण करतात.
महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी असं म्हटलं, माझा अर्ज भरायला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले, पंतप्रधान माझ्या प्रचारासाठी आले, पण शाहू महाराजांचा अर्ज भरताना मोठे नेते कुणीही नव्हते.
बघा, शाहू महाराज हे जनतेचे नेते आहेत. शाहू महाराजांना नाही, शाहू महाराजांना तर आम्ही वेळ मागितली होती की तुम्ही आमच्याकडे प्रचाराला या, आमच्यासाठी शाहू महाराज मोठे आहेत. आता ह्या एवढ्या मोठ्या माणसाला जे छोटे लोक राहतात त्यांच्यासाठी हा विश्व आहे. शाहू महाराजांची तुलना नाही होऊ शकत.
उद्धव ठाकरेंना धडा शिकवाय शिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंना धडा शिकवण्यासाठी त्यांच्या मशालीची चिलीम करा अशा पद्धतीचं आवाहन मुख्यमंत्री करतात.
ते आता त्यांच्या हातात जे आहे ना ते पण राहते की नाही राहते ते तर हा प्रश्न महत्वाचा आहे. चिलीम कोणाची होणार आहे हे चार तारखेलाच कळणार आहे. त्यामुळे मी मी सांगितलं नाही, अग्निवीर लोक आहेत,
नाही, पण तापमान वाढतंय, त्या तापमानाबरोबरच महाविकास आघाडी ही होरपळून जाईल असे मुख्यमंत्री म्हणतायत.
ते काही बोलत ना, शेवटची तडफड आहे, ती शेवटची तडफड आहे. त्यामुळे त्यांना आता काही बोला, आखरी लोकशाहीमध्ये जनता मोठी होते, तुमच्या आका मोठे होत नाही, हे पुन्हा लोकशाहीने समजून सांगितलेलं आहे. यांचा आका सगळं चमत्कार करू शकतो हा विश्वास त्यांच्यावर होता. आणि त्यांनीच सांगितलं संभाजीनगरमध्ये जेव्हा मुख्यमंत्री झाले आणि तिकडे गेले की आमच्या आका तिकडे आहेत.
कोरोना लसीमुळे आपण तुम्ही आम्ही सगळे जिवंत आहेत असा प्रचार मोठा जोरदार सुरू आहे.
तर मग हे चुकीचं सांगताय. माननीय सुप्रीम कोर्टाचं एका परिवारातले तीन लोक मरण पावले, तरुण मुले, ते गेले, त्यांनी त्याचं पोस्टमॉर्टम केलं. पोस्टमॉर्टम केल्यानंतर त्याला लक्षात आलं की जे लसीकरण दिलं गेलं होतं त्या लसीकरणामुळे रक्त गोठत आहे, त्याच्यामुळे हार्ट फेल होत आहे, अटॅक नाही, एकदम जागेवरच कोलॅप्स, कॅन्सर, दम्याचा आजार, मोठ्या प्रमाणात हातपाय दुखणं हे वाढलेलं आहे, हे त्याच्यात निदर्शनास आलं. आणि ते सुप्रीम कोर्टात गेले. तर सुप्रीम कोर्टाने जेव्हा केंद्र सरकारला नोटीस पाठवलं, मोदी सरकारला नोटीस पाठवलं, त्यांनी सांगितले आमचं काही संबंध नाही, एक जे कंपनी आहे त्या कंपनीचा संबंध आहे, आमचा नाही. फोटो कोणाचा आहे? आता ते मारायसाठी लस दिली ते सांगतात आहेत ते लोक. एक बघा, त्यांनी आता लसीवर
आदरणीय प्रियंका गांधी जी को कि वो हमारी जनता।